जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शिंदखेडा रस्त्यावर भीषण अपघात. शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या बस व ट्रकची जोरदार धाक झाल्याने बसमधील सव्वीस प्रवासी गंभीर जखमी, एकाचा जन जागीच ठार. दभाशी गावाजवळील मोठी दुर्घटना, प्रवासी वर्गात प्रचंड खळबळ. शिरपूर येथून शिंदखेडाकडे निघालेल्या एसटी बसला मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील दभाशी फाट्याजवळ बस व ट्रकच्या जोरदार धाक झाली. या भीषण अपघातामुळे बसचा मधला भाग चक्काचूर झाला असून प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बसमध्ये जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी होते. अपघात इतका जबरदस्त होता की त्यात सव्वीस प्रवासी गंभीर जखमी झाले असून एका प्रवाशाचा घटनास्थळीच ठार झाल्याचे समजले आहे. प्राथमिक माहितीनुसार शिरपूरहून शिंदखेडाकडे निघालेली एसटी बस नेहमीप्रमाणे प्रवासी घेऊन शिंदखेडाकडे रवाना झाली होती. दभाशी फाट्याजवळ भीषण अपघात झाला. या अपघातीमध्ये सव्वीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. स्थानिकांच्या मदतीने एकशे आठवा पाचारण करण्यात आले होते. तसेच पोलिसांच्या सहकार्याने त्यांना ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. शिरपूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.